अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
राष्ट्रवादीतील बंडानंतर राज्याच्या राजकारणाला अभूतपूर्व कलाटणी मिळाली. आगामी लोकसभेसाठी भाजपची जागा वाटपावरून डोकेदुखी वाढली आहे, कारण तितक्या जागा शिंदे गटाला तितक्याच जागा आम्हाला हव्यात अशी मागणी Ajit Pawar गटाने घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती एबीपीला दिली आहे. आज संध्याकाळी देवगिरी निवासस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar यांच्या उपस्थितीत आमदारांची बैठक होणार आहे. आगामी काळात येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची बैठक होणार आहे. या बैठकीत Mahayuti तील कोणत्या पक्षाला किती जागा देण्यात याव्यात या संदर्भात चर्चा होणार आहे. लवकरच या बैठकीची तारीख जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान जितक्या जागा शिंदे गटाला तितक्याच जागा आम्हाला हव्या अशी भूमिका Ajit Pawar गटाची आहे. सत्तेत आम्ही समसमान वाटेकरी आहोत अशी भूमिका Ajit Pawar गटाने घेतल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. Mahayuti तील जागा वाटपासंदर्भात Ajit Pawar गटाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सध्या Ajit Pawar गटाचे चार खासदार तर शिंदे गटाचे तेरा खासदार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.